नमस्कार. बघता बघता पहिल्या कसोटीचा पाचवा आणि शेवटचा दिवस येऊन ठेपलेला आहे. ऋषभ पंत आणि के एल राहुल यांच्या जोरदार शतकामुळे शेवटच्या दिवशी इंग्लंडसमोर नव्वद षटकात तीनशे पन्नास धावा करायचं आव्हान आहे. खेळपट्टी अजूनही चांगली आहे. दोन तीन स्पॉट एक सोडले, अचानक चेंडू उसळी घेतो, त्या स्पॉटवर जर भारतीय गोलंदाजाचे प्रसिद्ध कृष्णा, सिराज आणि बुमराचे काही चेंडू पडू शकले, जडेजानी जर धावांना लगाम घातला तर ठीक, नाहीतर सध्याच्या काही वर्षातल्या इतिहासाप्रमाणे, हेडिंगली या मैदानाच्या इतिहासाप्रमाणे इंग्लंडचंच पारडं पारडं जरा जड वाटतं आहे. England is in better position असं आत्ता तरी वाटतं आहे. आणि काल ज्या पद्धतीने त्यांनी अर्ध्या तासात अगदी आरामात सहा ओव्हरमध्ये बिनबाद एकवीस अशी सुरुवात केली, त्याच्यामुळे सध्या तरी इंग्लंडचं पारडं जड वाटतं आहे. जर ढगाळ हवामान आलं आणि भारतीय गोलंदाजांनी बुमराला तर ते जपून खेळतातच, सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाने जर आपली कामगिरी उंचावली, शार्दूल ठाकूरही बळी घेऊ शकतो एक दोन, बऱ्याच वेळा त्यांनी मागच्या दौऱ्यात सिद्ध केलेलं आहे, पण त्याच्यावर विशेष कर्णधाराचा विश्वास दिसत नाही. सहा षटकातच त्यांनी अडोतीस धावा दिल्या होत्या. जर सगळे घटक जुळून आले भारतासाठी आणि विशेषतः क्षेत्ररक्षकांनी चांगली कामगिरी केली, चांगल्या चांगल्या फिल्डर्सकडून जर कॅच सुटले नाहीत तर भारताला अजूनही आशा ठेवता येईल, काही सांगता येत नाही. उपहारापर्यंत जर दोन गडी भारत बाद करू शकला आणि इंग्लंडला जर चार साडेचारच्या गतीने धावा करून दिला नाहीत तर अजूनही भारताला विजयाची आशा आहे. नाहीतर हवामानाने जर साथ दिली नाही तर इंग्लंडला विजयापासून दूर ठेवू शकतो भा भारत. काही होऊ शकतं, काही सांगता येत नाही. बेदरकार बेदरकार आणि फिअरलेस आणि धाडसी खेळायची सीमारेषा जरा पुसट असते. तर तीनशे पन्नास धावा, नव्वद षटकं की दहा बळी याच्यावर पहिल्या कसोटी सामन्याचा निकाल अवलंबून आहे. त्याच्याबद्दल आपण बोलूया थोडंसं भारतीय फलंदाजीबद्दल. पंतबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. गेल्या तीन चार वर्षातला तो मॅच विनर आहे. के एल राहुल कालच आपण बोललो होतो, अतिशय नाराज झाला होता तो बेचाळीस धावांवर बाद झाल्यावर, स्वतःवरच भयंकर वैतागला होता. उपहाराआधी थोडा वेळ बाद झाला होता पहिल्या दिवशी, अतिशय सुरेख खेळी केल्यानंतर त्यांनी तिची भरपाई केली. दोनशे सत्तेचाळीस चेंडू खेळून एकशे चौतीस धावा केल्या. त्याच्या आधी पंतनी त्याला चांगली साथ दिली. पंत सुरुवातीला आल्याबरोबर तुटून पडायच्या मूडमध्ये दिसत होता, पण अकरा धावांवर त्याला एक मिस टाईम शॉटवर तो वाचला. तरी परत दोन चेंडूनंतर त्यांनी तसाच खेळला, पण नंतर मात्र पन्नास होईपर्यंत अतिशय शांतपणे खेळले. उपारापर्यंत भारताच्या फक्त त्रेसष्ट धावा झाल्या होत्या, एक गडी गमावून. शुभमनला आपण जवळजवळ पहिल्याच षटकात गमावलं. दोन धावा धावांची भर घालून शुभमन बाद झाला होता आठवरच. त्याच्यानंतर मात्र पंतनी तेवढे ते दोन रेकलेस शॉट सोडले, तर नंतर अतिशय सुरेख फलंदाजी केली. पन्नास धावा होईपर्यंत अतिशय शांतपणे खेळला तो आणि नंतर मात्र उपहार आणि टीच्या दरम्यान तो पन्नास धावा झाल्यानंतर अतिशय तुटून पडला. तो नव्याण्णववर नव्वदीत असताना पंच्याण्णव ते नव्याण्णवमध्ये विशेषतः बशीर आणि जो रूटनी खूप त्याला ऑफस्टंपसमोर ऑफस्टंपच्या बाहेर वाईड बॉल टाकून आऊट करायचा प्रयत्न केला, पण पंतांनी पूर्णपणे संयम ठेवला. यावेळेला त्यांनी समरसॉल्ट केला आणि सुनील गावस्करनी गॅलरीत नाही त्याला खूण केली समरसॉल्ट कर, पण त्यांनी काहीतरी वेगळंच अजून सेलिब्रेशन शोधून काढले. इंग्लंडमध्ये फुटबॉलपटूंनी केलं तसं समरसॉल्ट पुढच्या वेळेला करू असं तो म्हणाला. पण पंत अखेर एकशे चाळीस बॉलमध्ये एकशे अठरा चेंडू काढून बाद झाला. पन्नास धावांसाठी त्यांनी त्र्याऐंशी चेंडू घेतले होते. नंतर मात्र शंभर धावा एकशे तीस चेंडूत केल्या आणि तब्बल तीन षटकार आणि पंधरा चौकार मारून तो बाद झाला. चहापानापर्यंत, उपहार ते चहापानापर्यंत दोन तास भारताने अतिशय गाजवले. एकशे पंचेचाळीस धावा अतिशय छान डॉमिनेट केलं. पण नंतर मात्र परत तीच रडकथा झाली. के एल राहुल एकशे चौतीसवर बाद झाल्यानंतर चार आऊट तीनशे तेहतीस अशा धावसंख्येनंतर फक्त एकतीस धावांची भर घालून आपले उरलेले सहा फलंदाज बाद झाले. आणि नंतर पंचवीस धावा शेवटच्या जोडीने केल्यामुळे खास करून जडेजानी प्रसिद्ध कृष्णाला आपले बॅटिंगचं स्किल दाखवायचा मोह आवरला नाही, षटकार मारायला गेला. एकच चेंडू त्याला बशीरचा खेळून काढायचा होता. तीन चार षटकं त्यांनी संयमाने साथ दिली जडेजाला, पण त्या चेंडूवर मात्र बशीरच्या फ्लायटेड बॉलवर, उंची दिलेल्या चेंडूवर तो मिडविकेटला झेलबाद झाला आणि नऊ बाद तीनशे एकोणपन्नास अशा अवस्थेनंतर पाच बाद तीनशे तेहतीस, नऊ बाद तीनशे एकोणपन्नास आणि ऑलडाऊन तीनशे चौ चौसष्ट झाला. एक वेळ अशी आली होती की भारत पावणे चारशे करतोय, चारशे करतोय, डिक्लेअर करतोय की नाही, शेवटचा अर्धा तास खेळायला देतोय की नाही, बुमरासारखा हुकमी एक्का असताना बुमरा जर तीनच कसोटी सामने खेळू शकणार असेल तर काय करणार. पण ती वेळच आली नाही. उलटं इंग्लंड जोरात आलं, टंगनी खटाखट हॅट्रिक वाचवली आपण कशी तरी बुमरानी, पण ओव्हर हॅट्रिक त्यांनी घेतली आणि शेपटाला परत वळवळू दिलं नाही भारताच्या. लोअर मिडल ऑर्डर ज्याला म्हणतात भारताची, ती परत अतिशय वाईट पद्धतीने फेल गेलेली आहे आणि हा अतिशय चिंतेची बाब आहे. एकावेळी जे भारताला वाटत होतं तीन बाद तीनशे तेहतीस अशा अवस्थेतनं भारत चार बाद तीनशे तेहतीसवरनं ऑलडाऊन तीनशे चौसष्ट झाला. पहिल्या डावातही एक्केचाळीस धावात शेवटचे सात गडी बाद झाले होते. त्याच्यामुळे इंग्लंडला थोडा जोश आलेला आहे आणि शेवटची तीस मिनटं तरी त्यांनी आरामात खेळून काढलेली आहेत. बघू, बुमराच्या प्रत्येक स्पेलमध्ये किंवा सुरुवातीच्या स्पेलमध्ये जर त्याला दोन विकेट घेता आल्या पहिल्या पाच ओव्हरमध्ये, त्याला सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाची जर व्यवस्थित साथ मिळाली. काल तरी सिराजची सुरुवात काही व्यवस्थित झाली नाही, आउटसाईड the off stump दोन बाउंड्रीज त्याला आरामात मारल्या. क्रॉली पण चांगला खेळतोय, डकेट पण चांगला खेळतोय आणि बॅसबॉलचा तडाखा आपण पहिल्या इनिंगला बघितलेलाच आहे. केवळ एकविसाव्या षटकात त्यांनी शतक झळकावलं होतं. तर ही इंग्लंड टीम अतिशय वेगळी आहे, फार बिंदास खेळणारी आहे. सिलेक्शनचा वगैरे पुढच्या मॅचचा काही विचार करत नाहीत, त्याच्यामुळे धोका भारतालाच आहे. काही वर्षापूर्वी याच मैदानावर एक गडी राखून जिंकून दिलं होतं. बेन स्टोक्सनी अतिशय जोरदार शतकी खेळली होती नाबाद आणि त्या भागीदारीत नॉन स्ट्रायकरच्या फलंदाजाने फक्त एक रन केला होता इंग्लंडच्या स्पिनरनी. तर बघूया, भारतीय गोलंदाजांनी आणि कामगिरी उंचावली आणि त्यांना क्षेत्ररक्षकांची चांगली साथ मिळाली, थोडीफार ढगाळ हवामानाची साथ मिळाली, पण अनुकूल परिस्थितीचा फायदा जर भार भारतीयांनी उठवला तर अजूनही भारताला विजयाची आशा धरता येईल. पण एक मात्र नक्की अतिशय रोमांचक खेळ होईल अशी अपेक्षा आहे पाचव्या दिवशी. बघूया आपण काय होते पाचव्या दिवशी. See you again, bye.